तुमचा देखील फॉर्म ऑनलाईन भरून झालेला असेल माझी लाडकी बहीण योजनेमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. परंतु जर तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवतोय मग काय करायचं? इन रिव्ह्यूमध्ये आहे तर काय करायचं? तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर पुढे काय करायचं? तुमचा फॉर्म रिजेक्टेड झाला असेल तर काय करायचं? आणि तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह जर झाला असेल तर काय करायचं? तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे परंतु S M S verification pending दा असं दाखवतं आहे तर काय करायचं? तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला असेल परंतु एडिटचा ऑप्शन येत नाही, तर या या सर्व प्रश्नावर आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये सुटणार आहे. चॅनलला पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत Telegram channel join केला नसेल तर Telegram channel join करून घ्या, तेथे देखील नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतात. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री ladki bahin yojana pending to submitted, जर तुमचा form in pending to submitted असं दाखवत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अजून थोडं प्रतीक्षा करायची आहे, कारण हे फॉर्म अजून वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत चेकिंगसाठी गेलेला नाही आहे. ज्यावेळी तुमचा फॉर्मचा नंबर येईल त्यावेळी तुमचा फॉर्म चेक केला जाईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म दुसऱ्या स्टेपमध्ये जाईल, म्हणजेच इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. तोपर्यंत तुम्हाला काही करण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त प्रतीक्षा करायची आहे आणि तुमचा फॉर्म स्टेटस अपडेट होईपर्यंत लक्षात ठेवा. पेंडिंग असल्यावर कसं काय करायचं तुम्हाला समजलं असेल, ते मी सांगितलंच आहे. आणि दुसरा स्टेप म्हणजे इन रिव्ह्यू. इन रिव्ह्यूमध्ये गेल्यावर काय करायचं तर बघा इथं स्क्रीनवर पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू, म्हणजे तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये असेल तर तुमचा फॉर्म जो आहे तो फॉर्म वरच्या अधिकाऱ्यापर्यंत चेकिंगसाठी गेलेला आहे आणि तुमचा फॉर्मचा नंबर जो आहे तो लागलेला आहे आणि तो चेक करत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्ममध्ये काही चुकी केली आहे का, तुमचा फॉर्म व्यवस्थित क भरलेला आहे का, स्पेलिंग वगैरे बरोबर आहेत का, अकाउंट नंबर व्यवस्थित आहे का, डॉक्युमेंट्स व्यवस्थित जोडलेले आहेत का, सर्व बाबी चेक करतात आणि त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जातो. फॉर्म जर व्यवस्थित असेल आणि कोणतीही चूक नाही आढळली तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जातो आणि तुमचा फॉर्म जो जोपर्यंत इन रिव्ह्यूमध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. लक्षात ठेवा, जर तुमचा फॉर्म प्रिव्ह्यूमध्ये असेल तर तुमचा फॉर्म पाच ते सात दिवसात अप्रूव्ह होईल. जर का तुमचा फॉर्म व्यवस्थित असेल नसेल तर तुमचा रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह होऊ शकतो, हे लक्षात ठेवा.
इन रिव्ह्यू म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितले आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे दोन स्टेप झाले. अशा प्रकारचे दोन स्टेप तुम्हाला करायचे आहे. जर झाले असतील तर तुम्हाला वाट बघायची आहे. त्याच्यानंतर जर अप्रूव्ह झालेला असेल, जर तुमचा अप्रूव्ह फॉर्म जर झालेला असेल तर तुम्हाला काय करायचं. आता जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर काय करायचं, तर तुम्ही येथे स्क्रीनवर पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे. मंजूर झाला म्हणजे काय करायचं, तर बघा मंजूर झाल्यानंतर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. आता नंबर हा बँक खात्यात पैसे येण्यासाठी तयार आहे. आता तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अप्रूव्ह म्हणजेच काय ते तुम्हाला मी सांगितलं आहे. अशाच प्रकारचे तुम्हाला तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला काय करायचं ते मी सांगितलं आहे. त्यानंतर रिजेक्टेड, रिजेक्टेडमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड झाला असेल तर काय करायचं, तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता अशा प्रकारचं जर इंटरफेस दाखवत असेल तर मुख्यमंत्री ladki bahin yojana form rejected झाला असेल तर तुमचा फॉर्ममध्ये खूप साऱ्या त्रुट्या किंवा चुक्या होत्या, त्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट केला आहे, म्हणजेच नामंजूर केला आहे. त्याच्या याच्यामध्ये एकापेक्षा अधिक चूक असल्यामुळे तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्टेड झाला आहे आणि आहे. उदाहरणार्थ स्पेलिंग चूक, बँक डिटेल चूक किंवा I F C code चूक, डॉक्युमेंट क्लिअर असतील ते ते चूक किंवा इतर देखील चूक असू शकते, ज्यामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्टमध्ये गेला आहे. मग आता पुढे काय करायचं, तर तुम्ही नवी फॉर्म, तुम्हाला जो फॉर्म आहे तो तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे. आणि नवीन फॉर्म कसं भरायचं, ॲपद्वारे, आणि ॲपद्वारे की कशावरून भरायचं, तर तुम्हाला हे ॲपद्वारे फॉर्म भरता येणार नाही आहे. आता हे ॲपद्वारे बंद झालेलं आहे. त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन चेकआउट करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा आय बटनवर मिळून जाईल. आणि आता वेबसाईटवर देखील आलेला आहे आलेली आहे, त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता, ज्याच्यावर देखील व्हिडिओ बनवलं आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा एंड स्क्रीनमध्ये मिळून जाईल. कोणतीही चूक करू नये म्हणून तो व्हिडिओ बनवला आहे, जाऊन पहा आणि त्याचप्रमाणे फॉर्म भरायला सुरुवात करा. आता मी तुम्हाला सांगितलं की रिजेक्टेडमध्ये काय होतं आणि कोणती चूक करायची नाही, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. आता डिसअप्रूव्ह म्हणजे काय झाला असेल तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, अशा प्रकारचं जर आलेला असेल, रिजेक्टेड झाला होता, त्याचप्रमाणे डिसअप्रूव्ह असतो. त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे व्ह्यू रिझन असतो त्याचप्रमाणे यामध्ये देखील व्ह्यू रिझन असतो की कशामुळे तुमचा फॉर्म हा डिसअप्रूव्ह झाला आहे. आणि तुमचा फॉर्म जर डिसअप्रूव्ह झाला तर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये एखादी चूक असेल ज्यामुळे तुमचा फॉर्म हा एडिट देखील करता येतो. लक्षात ठेवा, जे तुम्हाला रिझन दिलेलं आहे ते तुम्हाला एडिट करायचं आहे, पाहायचं आहे आणि चेक करून तुम्हाला एडिट करायचं आहे आणि पुन्हा चेक केल्यानंतर तुम्हाला ह्या सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ते इन पेंडिंग टू सबमिटेडमध्ये जाईल, त्याच्यानंतर इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि त्यानंतर जर व्यवस्थित असेल तर तुमचा फॉर्म हे अप्रूव्ह होणार आहे. फॉर्म रिजेक्टेड झाला असेल तर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला एडिट कराय करता येणार नाही, लक्षात ठेवा.
त्यानंतर भरपूर जणांचा फॉर्म हे अप्रूव्ह होत आहे, परंतु S M S verification pending दाखवत आहे. तर याचा अर्थ काय आहे आपण आता पाहूया. आपण याचा अर्थ काय आहे म्हणजे तुमचा कदाचित एखाद्या वेळी मोबाईल नंबर चुकला असेल किंवा सर्व्हर प्रॉब्लेम असू शकते, त्यामुळे तुमचा फॉर्म सक्सेस झाला आहे परंतु एस एम एस पेंडिंग असं दाखवत आहे. तर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे, तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर ते रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह झाला तर मग घाबरण्या टेन्शन घेण्याची गरज आहे. आणि जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल पण एस एम एस पेंडिंग दाखवत आहे तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे, तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. आता डिसअप्रूव्ह झाला आहे पण एडिट करण्याचा ऑप्शन नाही, अशा वेळी काय करायचं? तर तुम्हाला नवीन फॉर्म भरावा लागेल आणि जर एडिटचा ऑप्शन येत असेल तर तुम्हाला ते एडिट करून तुम्हाला तेच फॉर्म सबमिट करायचं आहे. आणि जर येत नसेल तर तुम्हाला एडिट करून एडिटचा ऑप्शन येत नसेल तर तुम्हाला नवीन फॉर्म भरावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा. मी आता ही जी सर्व तुम्हाला माहिती दिली, जसे इन पेंडिंग टू सबमिटेड, त्याच्यानंतर इन रिव्ह्यू, अप्रूव्ह, रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ह, ह्या सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून स-, सर्वांना माहिती होईल की कोणता ऑप्शन ऑप्शन आल्यावर काय होते आणि कशामुळं काय होतं. ते सर्व माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ पसंत आला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.